सप्तशृंगी माते की जय. मित्रांनो, आम्ही आलेलो आहे गडावरती सप्तशृंगी मातेचा. ही आमची गाडी आहे.
इथं कासव आहे, थांबा ना, इकडे बघू.
हे बघा मित्रांनो, इथं कासव आहे, तुम्हाला कासव दाखवतो. हे बघा मित्रांनो, तुम्हाला दिसत असले कासव आहे खाली बघा तळ्यामध्ये. एकच आहे ना ग? एकच वाटतं.
तिथं ते बघा ते
मित्रांनो, आपण तिकडनं आलो होतो, असं म्हणजे इकडनं आलो आणि आता इकडं चाललेलो आहे आपण, कारण सर्व आपले म्हणजे घरची फॅमिली वगैरे सर्व इकडेच गेलेली आहेत. तर चला आपण पण तिकडे जाऊया. प्रांजलला पण आंघोळ करायची का? प्रांजल, तुला आंघोळ करायची का? अय, तुला आंघोळ करायची का? हे बघ, हे बघ, ही दीदी कशी आंघोळ करते बघ. ते बघू शकतात, असं हे एवढ्या स्क्वेअर फुटामध्ये जे तळ आहे देवीचं केलेलं आहे. आणि पावसाळ्याचे पण दिवस चालू होते ना मागे, त्याच्यामुळे या तळाला थोड्या प्रमाणामध्ये का होईना पाणी आहे. आणि आपल्याला जायचे आता तिकडे मंदिराकडे, तुम्ही बघू शकतात. तर हे बघा, इकडं विराज आणि सिद्धार्थ आंघोळ करतोय. चला तुम्हाला दाखवतो मी. हे बघा विराज, विराज डुबकी मार, जाय, मारतो का? तर आता आपण तुम्हाला दाखवलंच सर्व. आता मला पण आंघोळ करायची या तळ्यामध्ये, तर मी पहिले माझे कपडे वगैरे काढून मग मी तळ्यामध्ये जाणार, आंघोळ वगैरे करणार, फ्रेश होणार, स्वच्छपणे फ्रेश होऊन मग देवीच्या दर्शनाला जाणार. तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे स्टार्टिंग पासून तर देवीच्या मंदिराच्या दर्शनापर्यंत, तर व्हिडिओ पूर्ण बघा. गायत्री, अगं झालं का नाही?
हो, झालं ना.
आता आपल्याला वरती जायचंय देवीच्या दर्शनासाठी. पटापट हात आणि तोंड हात पाय धुवून घे. तुला झालंय का तुझं? मग जायचं ना दर्शनाला?
हो, जायचं ना.
आणि चला मग आता आवरा. तू का बरं आंघोळ नाही केली?
मला नाही करायची.
आपल्याला मंदिराकडे जायचंय डायरेक्ट. आता इकडनं जाऊ आपण असं, हा? आंघोळी वगैरे कुठून जायचं?
चिचखाड्यावर जायचं ना, चिचखाड्यावर.
हा, तुम्हाला दाखवतो मध्ये मध्ये काय बघण्यासारखं, कारण तिकडं आपण ज्यावेळेस जातो ना तर rupway मध्ये काही लोक जातात पायरीनी आणि काही लोक rupway ने जातात, म्हणजे जसं ज्यांना जमल तसं ते जात असतात. तर आपण बघूया तिथे गेल्यानंतर rupway ने जायचं का आपल्याला पायरीने जायचं. आपण पूर्ण व्हिडिओ शूट करूया तिकडं. तर चला, तर आता यांचं सर्वांचं आवरलेलं आहे.
आता मुलांचा हट्ट आहे की माकडं पाहायला जायचंय तिकडं म्हणून.
ठीक आहे, इकडे आहे ना माकडे या साईडला आहे ना. तर या बघा मित्रांनो, आपल्याला इकडनं जायचंय आता. सूर्यतलाच्या जो तुम्हाला गेट दिसत असेल ना मित्रांनो, तो जो गेट दिसतोय ना, म्हणजे हा सूर्यतल आहे. आणि सूर्यतलाच्या एकदम समोर जो गेट दिसतोय ना, त्या गेट मध्ये प्रवेश करून आपल्याला त्या साईडला जायचंय, कारण तिथे भरपूर असे माकडं आहे. तो पूर्ण व्हिडिओ आपण, तो पूर्ण लुक आणि तो पूर्ण व्हिडिओ आपण शूट करूया. तर चला.
तर चला मित्रांनो, आता फायनली आपण इथपर्यंत आलोय. आता जो रस्ता दिसतोय तुम्हाला डायरेक्ट तिकडं, तो जो मोठा रस्ता दिसतोय, आपण इकडनं आलोय मित्रांनो. हे बघा, या साईडने आलो आपण, या पायरीवरती, पायरी खाली उतरून आलो. त्यानंतर मग आपल्याला डायरेक्ट आता इकडे जायचंय. तर आपण पूर्ण तिथला पूर्ण लुकआउट घेऊ आणि त्याच्यानंतर तिथं जे माकड आहे त्या माकडांचा पण शूट करूया. माकडं नाही का तिथं? माकडं नाही आले? अच्छा, माकडांसाठी काय काय इथं? अरे वा, काकडी आहे. या बघा मित्रांनो, काकडी इथं. अजून काय काय? काही नाही, फक्त हे बघा काकड्या वगैरे ठेवलेल्या आहेत ताईंनी. इथला काही एकही माकड दिसना इथं. आता माकडं तर आपणच सर्व दिसतोय <laughs> व्हिडिओ मध्ये. तर या बघा इथं माकड नाहीये. आणि मावशी, काय तुम्हाला माकड दिसलं का नाही मध्ये? नाही दिसलं. तुम्हाला पण नाही दिसलं का? खाली बघा, बापरे किती मोठी खाई आहे बघा. इथनच मित्रांनो बघू शकता, इथं पूर्ण हा जो एरिया आहे पूर्ण म्हणजे कव्हरेज पण केलेलं आहे सेफ्टीसाठी, कारण जे काही मुलं वगैरे येत असतात रील वगैरे फोटोशूट करण्यासाठी, त्यांच्यासाठी एकदम म्हणजे हे पूर्ण कव्हर केलेलं आहे. ते तुम्हाला दिसलं असेल, ते पाठीमागे जे डोंगर आहे ते मार्कंडेय ऋषीचं म्हणजे देवस्थान आहे. तिथं बसून देवी मातेला ते कथा सांगत होती आणि देवीचं मुख देखील त्या मार्कंडेय ऋषीकडेच होतं. तिची जे मूर्तीचा जो चेहरा आहे देवीचा तो पण त्या डोंगराकडेच त्याच दिशेने होता आणि मार्कंडेय ऋषीचा पण जो बघण्याचा जो दृश्य आहे, फेस आहे, ते देवीकडे होता. बघा आता आपण त्या मावशीकडनं एक काकडी आणलेली आहे. आता स्वराच्या हातात काकडी आहे, आपण ते माकडं बसलेले आहे, त्या माकडा बरोबर ना त्यांचे पिल्ल पण आहे. आता स्वरा त्या माकडाला द्यायची बरं का काकडी. प्रांजल, प्रांजल त्या माकडाला द्यायची ना काकडी.
हा, ते माकड खूप छोटे छोटे.
पण मी मगाशी गेलो होतो ना, ते माकडाचं पिल्लू ना त्या मोठ्या माकडाच्या पायापाशीच बसलं होतं बरं का. ते बघ, ते बघ, दिसलं का? ते बघ, ते बघ प्रांजल, ते बघ
माकड बघ, माकड माकड ते बघ, माकड. चल आपण काकडी द्यायची ना, चल काकडी देऊ.
दिसलं का? छोटं आहे ना. चल आपण पाहूया. या बघा मित्रांनो, दिसत असतो मला पाठीमागे. हे बघा इकडं माकड आहे मित्रांनो. हे बघा, तर गायत्री अगं ऐक ना, त्याला आहे ना, त्याला अशी काकडी ना हातात घेईल बघ ते.
ओ काकडी जवळ
हे बघा स्वरा पण देते मित्रांनो.
हे घ्या.
घे घे.
हे बघा दोन आहे, त्याचं पिल्लू पण आहे. अरे हे बघ, हे बघ, हे बघा मित्रांनो,
नाही तिचं पिल्ले वाटत होती. हे बघ इकडं पण आहे, बघ तिकडं पण
हे बघा इकडे तर किती, बापरे 4 आहे. आणि इकडे पाय एक आहे.
नाही घ्यायचं वाटत ते.
नाही की अरे त्याला भूक नसेल. हा इकडे पण, इकडे इकडे इकडे.
चला इकडे येऊ.
या बघा मित्रांनो, इकडे जाऊ आपण. हे बघा मित्रांनो, आता यांना आपण ट्राय करू द्यायचं, बघूया घेता काय.
आता मला दाखवून बघ.
हे बघा तुम्हाला दिसत असेल, हे बघा किती 4 आहे, 4 माकडे.
हे बघ, हे बघ इथं छोटं बाळ ते बघ काय खाता येते तेव्हा.
प्रांजल, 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 काकडी माकडाला काकडी द्या, दे.
काकडी आहे बोल इकडे.
हा हा दे. ये बा
<laughs>
त्याला म्हण खाय खाय म्हणा, काकडी आणली तुला.
ए, ते बघ, ते बघ छोटं बाळ बघ.
हा त्याला असं म्हण खाय काकडी जर
घे काकडी खाय.
खाताय काय?
नाही.
ए, ते बघ खोबरं खाते, खोबरं ते बघ, खोबरं.
हा रे, अरे त्याच्या हातामध्ये खूप रे.
नारळ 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 खाते. इन टाकून दिली बघा काकडी.
अरे पण त्यांना काकडी एवढी फ्रेश काकडी आणली तरी ते नाही म्हणते ते खायला यार.
ते काकडी पडले तिथं.
हा अरे,
ते बघा ना, ते बघ किती छान बघ.
हा अरे, ए अरे त्याचं पिल्लू पण आहे बघ, छोटं पोटाला बघ, त्याच्या पोटाला पिल्लू. अरे हे बघा प्रांजल कशी हसते बघा.
ते पिल्लू पाहून हसतंय.
तू पाया पडली का बाप्पाच्या? बाप्पाच्या पाया पडली का? आपल्या मंदिरात जायचंय, पटकन आवर. अरे वा वा वा. प्रांजलला सोड ना खाली. प्रांजल बदक बघ, बदक हे बघ. अरे ते तो टोचम तीन आहे वाटते ना, तीनच आहे ना. अरे वा अरे वा. हे बघा मित्रांनो, प्रांजल बघा बदका संघ कशी खेळते. हे बघा, हे बघ व्हाईट वाला पण आहे बघ प्रांजल, व्हाईट वाला. अरे वा, व्हाईट वाला पण आहे, रेड वाला पण आहे बघ. रे बघा मित्रांनो, इथं चारच बदक आहे ना ग, ते तीनच आहे? तीन आहे, तीन आहे. प्रांजल चला चला, आता आपण डायरेक्ट दर्शनाला जाऊ. चला.
आपल्याला अंबाबाईच्या दर्शनाला जायचं आपल्याला.
मला वरती जायचं.
कोणाला वरती जायचंय का?
मला.
चला प्रांजल अगं चल. तर मित्रांनो हे बघा, गाडीला नारळ फोडू आता. सप्तशृंगी माते की जय. मित्रांनो गाडी लावलेली इथं, आता गाडी आपल्याला पार्क करायची आहे. आता इकडे आहे जागा, थोडस पूजेचं पण सामान घ्यायचंय. प्रांजल प्रांजल हे बघ, हे बघ.
ए प्रांजल, ते बघ तिथं rupway नाही का असे बघ, असं नाही का गाडीचं
अरे बापरे, हा रे
rupway ने जाण्यापेक्षा पायऱ्याने गेलं तर चांगलं दर्शन घडतं असं मानलं जातं.
हा. तर आपण रोपवेने जायचं आपल्याला, आपण डायरेक्ट पाय पाय जाणार आहे मित्रांनो, डायरेक्ट मंदिराकडे जाणार आहे. प्रांजल काय ऐकत नाही, रडूच राहिली मित्रांनो. हे बघा दिसते की तुम्हाला मित्रांनो?
तिला आता जिथं तिथं दुकान.
फायनली मंदिराच्या पायरीपर्यंत आलेलो आहे आम्ही. निलेशनी माझा भाऊ आहे, नारळ वगैरे फोडलं त्यांनी. आता आता आपण डायरेक्ट मंदिराकडे जाऊया वरती, बघूया किती गर्दी आहे आज काय. तर गायत्री झालंय की तुझं? चल.
हो चला आता डायरेक्टली वरती जाऊया.
अरे ती परत बाहुली मागल बरं का, परत बाहुली मागल ती.
नाही नाही, पहिले वरती दर्शन करू.
तर मित्रांनो इकडे जायचंय समोर. हे बघा मित्रांनो, हे स्कॅनर आहे, स्कॅनर म्हणून आपल्या एंट्री मारायची मध्ये. फायनली आता आपण आलेलो इकडं मंदिरापाशी. पहिली पायरी तुम्हाला दाखवली. हा रोपवे आहे मित्रांनो, तिकडं रोपवे जाती. आता इथनं रोड आहे डायरेक्ट वरती. आणि गायत्री पण आपल्या सोबत आहे. गायत्री अगं चाल, प्रांजल चालेल का एवढी वरती? हा तर आता आपण डायरेक्ट आपण या डायरेक्शननी चाललेलो आहे गडावरती, थेट आपण पायऱ्यावरती चाललेलो आहे. तुम्हाला पहिली पायरी दाखवलीच होती खाली, तिथं नारळ वगैरे फोडलं आणि आता आपण डायरेक्ट वर चाललोय पायरीवर. ये बघा मित्रांनो, प्रांजल बघा कशी चालती. हा इकडे इकडे इकडे, हाय हाय. तर मित्रांनो अजून भरपूर पायऱ्या, 450 पायऱ्याच्या पण जास्त पायऱ्या आहे, 450 पेक्षा जास्त पायऱ्या आहे. आजी आजी बघा किती म्हातारी आहे, तरी ती जवान माणसापेक्षा चाललेली आहे पटापट. या बघा, चला आजी आपल्याला दर्शन भेटलं पाहिजे पटकन. तर मित्रांनो आपण वरती जाऊया, आई सप्तशृंगी मातेचं पण तुम्हाला दर्शन करतो मी यामुळे व्हिडिओच्या माध्यमातून. आणि आईच्या डायरेक्ट गाभाऱ्यापाशी गेल्यावरती तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवतो व्हिडिओचा. चला, हिला खांद्यावर बसायचं नाही, हिचे नाटके बघा.
अय, चल चल चल, खांद्यावर बसायचं ना.
ए चल उठ.
हे बघा मित्रांनो, ऐकत नाहीये ती, खांद्यावर बसायचं म्हणतीये.
ए, तो दादा गेला, दादा गेला वरती ते बघ, चल.
दाखव जरा. खाली सोडलं होतं, खाली नाही म्हण नव्हती म्हणत मित्रांनो, डायरेक्ट आता महिला खांद्यावर उचलून घेतलंय. मित्रांनो मला दम लागलाय, तिला काही घेणं नाहीये. ती डायरेक्ट आली मला म्हणे खांद्यावर बसायचं, आता मी तिला खांद्यावर उचलून घेतलंय. तर चला अजून भरपूर पायऱ्या बाकी. आणि इथं आम्हाला छोटस कासव लागलेलं आहे आणि त्याच्यावरती बघा विराज आणि प्रांजल, हे बघा दोघं आहे ना खाली एवढे चालत चालले आणि दमले आणि इथं बसले येऊन डायरेक्ट. हे बघा बघा मित्रांनो विराज बघा काय लावलं, तिला लावला, लाव लाव. हे बघा मित्रांनो प्रांजलनी फायनली मला तिला लावलेला आहे. कसं लागलेलं आहे का मित्रांनो बरोबर?
याच्यानुसार 430 पायऱ्या
हा 430 पायऱ्या आपण कव्हर केल्या, चढून आलोय.
तिथं.
चला आता वर जायचं आपल्याला, भरपूर पायऱ्या कव्हर करायचे. चला आहे चला चला. तर मित्रांनो फायनली आम्ही पोहोचलो आहे मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. सप्तशृंगी मातेचं जे मंदिर आहे तिथं आम्ही पोहोचलेलो आहे. आणि तुम्ही बघू शकता पाठीमाग किती गर्दी आहे मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो फार गर्दी आहे, किती गर्दी आहे मित्रांनो बघू शकता. तर चालू मित्रांनो आपण जाऊया डायरेक्ट मंदिराकडे. एवढी आपल्याला गर्दी क्रॉस करावं लागणार आहे, बघूया किती टाइम लागतोय आपल्याला दर्शन करण्यासाठी. प्रांजल बघा, तिला उचलून घे ना, उचलून घे. हे बघा मित्रांनो तिला म्हणतोय आम्ही चाल, पण ती काही आहे ना.
तिला परत रिटर्न जायचंय त्यासाठी.
हा हे बघा जे आपण लुक दाखवतोय देवीचा, सप्तशृंगी मातेचा, हे बघू शकता गाभाऱ्यात आहे. एवढी गर्दी, पूर्ण गर्दी आपल्याला कव्हर करून जावं लागेल. तर चला मित्रांनो आता बघूया किती टाइम लागतो आपल्याला देवीपर्यंत पोहोचण्यासाठी. अरे लय गर्दी आहे का स्वरा, लय गर्दी आहे. हे बघा प्रांजल मित्रांनो, याच्या गेट मधून, या गेटच्या मधून गेली मध्ये, कारण ती छोटी आहे ना त्याच्यामुळे. तर फायनल देवीच्या गाभाऱ्यापर्यंत आलेलो आहे, आता पोहोचणार आहेत मित्रांनो. डायरेक्ट आपण तिथला व्ह्यू दाखवूया तुम्हाला.
वरती सगळं दाखव, वरती फिरवा, पूर्ण दाखवा.
तर मित्रांनो फायनली आमचं दर्शन झालंय, आता आम्ही गाभाऱ्याच्या बाहेर आलोय. तर तुम्हाला मूर्ती दाखवतो बघा. ही बघा अशा प्रकारे तुम्हाला दिसत असेल मूर्ती. 450 पायऱ्यावरती चढून आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता पाठीमागे इतकी सारी गर्दी मित्रांनो. आणि त्याचबरोबर आमच्यासोबत प्रांजल पण होती. तर प्रांजल अक्षरशः मध्ये मध्ये तिला ताण पण लागायची, तिला पाणी पण द्यायचो आणि रडायची पण भरपूर. हे बघा प्रांजल, तू का लावलं इथं, इथं का लावलं, कपड्याला का लावलं?
तिला आता भूक लागली ना, त्यामुळे ती रडती. घ्यायचा देवीचा.
तर मित्रांनो आपण साधारण किती वाजता निघालो होतो?
घरून आपण 8:30ला निघलो होतो
अच्छा, म्हणजे मित्रांनो घरून आम्ही 8:30 निघालो होतो आणि येता येता हा आता आमची कार आणि कार तिकडे खाली पार्किंगला लावलेली आहे.
आता 4:30 वाजले.
आणि त्याचबरोबर माझा मधला भाऊ पण आलेला आहे, त्यांचं दर्शन वगैरे झालंय आणि ते कुठेतरी खाली गेले. तर आमच्यासोबत प्रांजल होती आणि ती अक्षरशः खूप रडायला लागली. आणि मग आम्ही तिला, मग मी तिला काय केलं मित्रांनो, खांद्यावरती बसवलं आणि मग खांद्यावर बसून बसून इथपर्यंत आणलं. मग आता चाललो आता मित्रांनो, आता आम्ही डायरेक्ट कार करत जाणार आहे. गायत्री आपण एक काम करू, इकडनं जाऊ खाली. हा चला.
तर मित्रांनो, आता सर्वजण गेलेले आहेत आणि पाठीमागं बघा किती गर्दी आहे. तर चला मित्रांनो, आता दर्शन वगैरे सर्व झालंय, आता खाली चाललोय. सप्तशृंगी मातेचा गड ज्यावेळेस खाली उतरलो त्यावेळेस हे सर्व दुकानं लागतात आपल्या समोर, हे दुकानं दिसतात सर्व. तर चला मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला नक्की लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.